नमस्कार, मी दिनेश खराडे. मी एक पुणेकर नागरिक म्हणून आहे. पुणेकर नागरिक कोण आहे तर महानगरपालिकेच्या उपायुक्त माधव जगताप यांनी उभारलेला जो मृत्यू आहे, म्हणजे यम किंवा यमदूत असतो ना, तो हा यमदूत उभा केलाय. त्याच्या रोज त्या यमदूताच्या छायेच्या खालून जाणारा भयभीत नागरिक आहे. तर मी आणखी खुलासावर सांगण्यापूर्वी एक सांगतो महत्वाचं, बरेच वर्षानंतर राजेंद्र भोसले साहेब म्हणून pune महानगरपालिकेला एक सर्वसामान्य नागरिकांचे म्हणणं ऐकून घेणारे आयुक्त लाभले, यासाठी मी आभार व्यक्त करतो. आता विषय सगळ्यात महत्वाचा दुसरा की घाटकोपरला जे परवा होर्डिंग पडलं आणि त्याच्यातून चौदा लोक निष्कारण गेली, निष्पाप लोक गेली, काय दोष होता त्या? तर तो दोष होता तो त्या प्रशासनाचा आणि त्या होर्डिंगच्या ठेकेदारांची जी भागीदारी असती तशा. आपल्या pune महानगरपालिकेत सुद्धा मोठ्या प्रमाणात ही भागीदारी चालते. pune महानगरपालिकेचं परवाना व आकाशचिन्ह विभाग जे आहे ते माधव जगताप सारख्या एका वादग्रस्त व वेगळ्या कारणाने दहा महिन्यांसाठी सस्पेंड असलेल्या अधिकाऱ्याकडे हा चार्ज आहे. हे एक आम्ही हे पत्र दिले एकतीस तीन दोन हजार एकतीस दहा दोन हजार तेवीस साली, म्हणजे ह्या जवळजवळ आता सात महिन्यापूर्वी एक अतिश आडगळे आमचे मित्र आहेत, आम्ही दोघांनी मिळून एक पत्र महानगरपालिकेत दिलं. त्या पत्राचा उल्लेख असा आहे, माधव जगताप साहेब यांनी पैशांसाठी नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण केल्याबाबत आणि ह्या या होर्डिंगचा आम्ही पत्ता पण दिलाय. म्हणजे आता जवळजवळ त्या गोष्टीला सात महिने झाले. आता हे होर्डिंग पडल्यानंतर किंवा इतर बाबतीनंतर आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय की होर्डिंग अधिकृत आहे का अनधिकृत आहे. सुरुवातीला सांगताना सांगितलं आम्हाला की हे होर्डिंग बाबा अधिकृत आहे, बरं ठीक आहे म्हणलं अधिकृत असेल तर अधिकृत असले की त्याचं हे असतं तिथे खाली क्यू आर कोड असतो किंवा अन्य बाबी असतात, असं कुठल्याही बाबींचा इथं काही उल्लेख नाहीये. आणि त्याच्यानंतर एक दुसरं महत्वाचं सांगतो, या ठिकाणी आता आम्ही वारंवार तक्रार केल्यानंतर हे होर्डिंग काढलं तर हा फोटो तुम्हाला दाखवतो, एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस चा हा फोटो आहे आणि या फोटोच्या नुसार इथे एक जाहिरात आहे एल एन टी कंपनीची. आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्याला सांगतो की शेकडो कोटींचा व्यवसाय कसा होतो, या होर्डिंगला महिना कमीत कमी पासष्ट ते सत्तर हजार रुपये भाडे आहे, त्याला कुठल्याही प्रकारची मान्यता नाही. गेले वर्ष झाले होर्डिंग उभे. आता माधव जगताप हे आणि हे ठराविक जे मोठे होर्डिंगचे ठेकेदार असतात, होर्डिंग कुणाचं असतं त्यांनी एक ठराविक ठेकेदारच चालवतो. त्यांच्याबरोबर कसं होतं, माधव जगताप यांची अदृश्य भागीदारी आहे. याबाबत मी आयुक्त नवीन जे आमचे चांगले कार्यक्षम आयुक्त आले त्यांना नुकतंच पत्र दिले. तर हे काय करतात, हे वर्षानुवर्ष होर्डिंग तसंच चालू ठेवतात.
आणि त्याला कसली मान्यता नसते. आता मी इंजिनियर आहे, मला माहिती आहे स्ट्रक्चरल स्टील उभं आहे ना, या स्ट्रक्चरल स्टील मध्ये वाय विंड लोडचा कुठल्याही पद्धतीचा विचारच केला नाही. मोगम सगळं गाव खती काम असतं तशा पद्धतीने कमी पैशाने स्ट्रक्चर उभं केले. याच्यातून महिना पासष्ट ते सत्तर हजार रुपये होतात. हे एक अशा पद्धतीचे साडेतीन ते चार हजार होर्डिंग आहेत पुण्यात. मग माधव जगताप यांचं महिन्याला उत्पन्न दृश्य किती असेल? कोट्यावधी रुपयाचं माधव जगतापांचं उत्पन्न आहे. आणि या माधव जगताप मग तुम्ही म्हणाल की यांच्यावर कारवाई का नव्हती? त्या ठराविक ठीक हे जे मोठे उपायुक्त नाही, यांची लॉबी आहे, ही लॉबी त्या आयुक्तांवर, अतिरिक्त आयुक्तांवर एकतर दबाव आणतात किंवा मग त्यांना काही ते वेगळे देत असतील. ह्याच्या आधी सुद्धा खेमनार साहेब होते, विक्रम कुमार साहेब होते, यांना मी या तक्रारींबाबत माधव जगतापांच्या बाबत तक्रार दिली होती, पण त्यांनी कुठली कारवाई नाही केली, कारण यांचे सगळे लागे बांध होते. आता एक तुम्ही विचार करा, या होर्डिंगला कुठली मान्यता नाही, उद्या हे होर्डिंग पडलं तर काय करणार हो? त्याच्या खाली निष्पाप माणसं मरणार. हा माधव जगताप साहेब तिथं निवांत बाजूला राहणार आणि कुठल्या तर खालच्या माणसाला त्याच्याबाबतची तक्रार द्यायला लावणार, ह्यांचा कोणतरी सुपरवायझर असतो त्याच्यावर तो गुन्हा दाखल करणार आणि जाऊन घरात जाऊन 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 झोपणार. पण मेलेल्या लोकांचं कोण मोजणार किंमत? मेलेल्या लोकांचं काय? अशा पद्धतीने शेकडो जे होर्डिंग आहेत हे pune महानगरपालिकेत माधव जगताप सारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या छत्रछायेखाली, भागीदारीखाली कोट्या रुपये रुपयाच्या उत्पन्नासाठी हे चालू आहे. आणि आम्ही मात्र आज आम्ही जाईल जाताना कोण मरेल, घरी जाईल का नाही जिवंत, आता ह्याची शाश्वती राहिलेली नाही. आता हा जो रस्ता दिसतो, हा रस्ता जो आहे तो स्वारगेट चौकात, स्वारगेट चौक म्हणजे टिळक रोड पासून जो स्वारगेटला येतो तिथे हजारो वाहनं ही रोज जातात. मग हजारो लोक मृत्यूच्या छायेखालून जातात आणि हे जातात आणि याला जबाबदार आहे माधव साहेब जगताप सारखा भ्रष्ट अधिकारी आणि त्यांना जो भागीदार आहे ते होर्डिंगचे ठेकेदार. माझे आयुक्त साहेबांना विनंती आहे, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्षम पद्धतीने काम चालले. माधव साहेब जगताप यांच्या बाबतीत मी तुम्हाला भ्रष्टाचाराच्या बाबतीत पत्र दिले, योग्य ती कारवाई करा. तुमच्यावर कुठलाही राजकीय दबाव असायचं काही कारण नाही. मी परत सांगतो, हे होर्डिंगवाले जे असतात किंवा काय असतात हे सगळ्या राजकीय लोकांबरोबर फोटो काढत असतात ना, त्याचा अर्थ ते काही राजकीय लोकांशी संबंधित नसतात. कोणता आला मोठा, उद्या हे होर्डिंग पडणार, मग विरोधक म्हणणार ह्याच्या बरोबर फोटो, सत्ताधारी म्हणणार त्याच्याबरोबर फोटो. पण हे खरा जबाबदार जो असतो तो प्रशासकीय अधिकारी असतो, तो कुणाचा नसतो. त्याला काय इलेक्शन नसतात, काय नसतात, काय नसतात, त्याचं रिटायर्ड होईपर्यंत तो तिथंच असतो. त्यामुळे तो राजरोसपणे हा धंदा करतो. आणि मग काय मुलांना बारा पंधरा लाख रुपयाच्या टू व्हीलर दिल्या काय आणि एक एक कोटीच्या गाड्या दिल्या काय, हे कुठे येतात पैसे एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याकडे? ते अशा पद्धतीच्या भ्रष्ट कारभारामुळे होतात. पण हे पैसे कमवतात आणि विनाकारण नागरिकांचा जीव जातो. हे कुठे जर थांबलं पाहिजे म्हणून टीव्ही टेनच्या माध्यमातून याला एक वाचा फोडण्याचा प्रयत्न केलाय. प्रशासकीय यंत्रणेत ह्या माधव जगतापांवर कारवाई होईल नाही होईल माहित नाही, पण नागरिक म्हणून, सर्वसामान्य पुणेकर म्हणून याबाबत आम्ही उठ-, आवाज उठवत राहणार. टीव्ही टेन हे एक चांगलं माध्यम आहे. या माध्यमाने बऱ्याचदा या पद्धतीचे वाचा फोडण्याचं काम केलं. टीव्ही टेन च्या जे आमचे पत्रकार आहेत, जे वार्ताहर आहेत, त्यांना या कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. आणि टीव्ही टेननी पुन्हा एकदा मला संधी दिली या पद्धतीच्या विषयांना वाचा फोडण्यासाठी, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.